की त्यांनी फाईल मूव्ह केली आहे असा एक निर्णय दाखवा, काही केलेलं नाही. पण मला असं वाटतं की या घटनेचं गांभीर्य लक्षात घेतलं पाहिजे आणि या सगळ्या उद्योगांना अल्टरनेट जागा दिली पाहिजे, त्याकरता निश्चितपणे सरकार पुढाकार घेईल.
पुणे में जो एक्सीडेंट हुआ था उसके बाद से महाविकास आघाड़ी का आंदोलन हो रहा है, क्या कहेंगे?
ठीक आहे, असं आहे की याचं राजकीयकरण करण्याचा प्रयत्न त्यांचा चाललेला आहे. या संदर्भात जी काही कारवाई पोलिसांनी केली पाहिजे ती सगळी पोलिसांनी उघडपणे केलेली आहे. आणि एवढंच नाही तर ज्युवेनाईल जस्टिस बोर्डने जो चुकीचा निर्णय दिला होता त्याच्या विरोधात वरच्या कोर्टात जाऊन पुन्हा ज्युवेनाईल जस्टिस बोर्डाकडे ती केस रिमांड करून घेऊन तो निर्णय देखील बदललेला आहे. पहिल्यांदा पबचे जे मालक आहेत, मुलाचे जे वडील आहेत यांना देखील अरेस्ट झालेली आहे. त्यामुळे अतिशय कडक कारवाई या ठिकाणी झालेली आहे. पण प्रत्येक गोष्टीचं राजकीयकरण करणं असा हा जो उद्योग चाललेला आहे हा काही योग्य नाही आहे.
भाऊ, धंगेकरांनी तुम्हाला प्र-, पत्र लिहिलं.
शालेय
मी बघितलं नाही, मला माहीत नाही, मला माहीत नाही.
शालेय आराखडा, शालेय अभ्यासक्रमाचा जो आराखडा आहे त्याच्यात मनुस्मृती असल्याचं सांगताय. काँग्रेसकडून म्हणण्यात मनाचे श्लोक मनुस्मृती असण्याचं सांगण्यात येत आहे.
पहा, असल्या फालतू गोष्टींना मी उत्तर देत नाही. आणि मला असं वाटतं की हल्लीच्या काळात त्यांना उद्योग उरलेले नाहीत, त्याच्यामुळे वाटेल तसे आरोप करायचे, काहीतरी बोलायचं चाललेलं आहे. मनाचे श्लोक जे आहेत हे या महाराष्ट्रामध्ये वर्षानुवर्ष त्या ठिकाणी म्हटले जातात, ऐकले जातात, बोलले जातात. त्यामुळे आता ते अभ्यासक्रमात आहेत की नाहीत हे मला माहिती नाही, मी ते काही तपासलेलं नाही. पण एक गोष्ट निश्चितपणे सांगतो, विनाकारण संभ्रम तयार करायचा हा जो प्रयत्न आहे हा चुकीचा आहे.
भाऊ, राज्य दुष्काळाच्या.
तर उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस माध्यमांशी संवाद साधत होते आणि प्रत्येक गोष्टीचं राजकारण करणं योग्य नाही असं वक्तव्य फडणवीस यांनी केलंय.